नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या बाबतीत एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की PM किसान सन्मान निधीच्या अंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये दिले जातात. 6,000 रुपये 3 टप्प्यात 2,000 रुपये प्रति टप्पा असे दर 4 महिन्यांनी दिले जातात. या निधीचा 16वा हप्ता हा फेब्रुवारीमध्ये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर जमा करण्यात आला होता. दैनिक जागरणच्या वृत्तानुसार 9 करोड शेतकऱ्यांना 21,000 करोड रुपयेपेक्षा जास्त रक्कम देण्यात आलेली होती. लोकसभा निवडणूक 2024 आता पार पडली आहे. शेतकरी किसान सन्मान निधीच्या हप्त्याची वाट पाहत आहे. अशा सर्व लाभार्थी पात्र शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता हा जूनच्या शेवटच्या किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात पडणार आहे. याबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधीचा देखील हप्ता मिळणार आहे. त्यामुळे यंदा शेतकऱ्यांना पेरणीसाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणजेच थोडासा तरी आर्थिक आधार मिळणार आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024 साठीची आचारसंहिता 6 जूनला उठवण्यात आलेली आहे. त्यामुळे दुष्काळी अनुदान, पीक विमा वाटप आता शीघ्रगतीने वाटप होणार आहे. तसेच महाडीबीटीच्या लॉटरीसुद्धा पुढच्या आठवड्यात लागणार आहेत. यामध्ये पेरणी यंत्र, शेततळे अनुदान व इतर बाबी यांचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. एकूणच शेतकऱ्यांसाठी या दिलासादायक बातम्या आहेत. तसेच ज्या शेतकऱ्यांना पेरणीसाठी पीक कर्ज हवे आहे अशा सर्व शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप आता सुरू झालेले आहे. धन्यवाद.